हॅलो वणीकर्स, माझ्यासोबत आहे एक असा युवा चेहरा ज्याने व्यवसायासोबत राजकारणातही आपला जम बसवलेला आहे. युवांना राजकारणाकडे आकृष्ट करणारा हा चेहरा आहे अंकुश बोढे, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेनेचे शहराध्यक्ष आहे. व जसं त्यांनी शहराध्यक्षाचं पद सांभाळलं त्यानंतर ते फक्त सोशल मीडियावर नेतागिरी न करता प्रत्यक्ष जमिनीवर उतरून नेतागिरी करत. राजकारणात येण्याचं तुमचं म्हणजे मन कसं झालं आणि तुम्ही काय विचार करून राजकारणामध्ये आलात?
आपल्या वणीमध्ये आता समजून जावा की पाण्याची एवढी मोठी समस्या आहे, कोट्यावधी रुपयाचा नाही का निधी येतो, त्यानंतर सुद्धा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर या लोकांचं जेव्हा माझ्यापर्यंत आले किंवा असा असा प्रॉब्लेम आहे असं, तर त्यानुसार मला वाटलं की नाही, आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये जाऊन हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं लागेल, कारण की कुठलंही पद नसेल तर आपल्याला कोणीच तिथं विचारणार नाही. तर त्याकरता मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या राजकारणामध्ये यावं लागलं आहे. आणि माझं साधं भोळं मन पडते त्याच्याकरता आणि मी त्याच पद्धतीने माझे कार्य करतो की जेणेकरून कुणाचं सुद्धा मन नाही दुखवलं पाहिजे आणि सगळ्या जे सर्वसामान्य जनता यांचे सुद्धा काम झाले पाहिजे.
टॅक्सची वाढ केली होती लोकांच्या घर टॅक्समध्ये, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
टॅक्स वाढ हा सांगायचं झालं तर खूपच गंभीर मुद्दा आहे, कारण की हा नियमामध्ये राहून नाही केला गेलेला आहे. याच्यामध्ये त्यावेळी जे स्थायी समिती बसलेली होती, ज्या पक्षाचा कार्यभार तिथे चालू होता, त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे करवाढीबद्दलचा. आणि आता त्या मुद्द्यावर तात्पुरती स्थगिती आलेली आहे. म्हणते मी काय म्हणतो की स्थगिती कशासाठी, रद्द करा ना ते. स्थगिती आणून लोकांना काहीतरी निवडणुकापुरतं चॉकलेट देऊन अजून तेच आपलं जर रडगाणं जर चालवायचं असेल किंवा तुमच्या सगळ्या गोष्टी आहे, तुमचं सरकार आहे, तुम्ही करू शकता ना, रद्द करा त्याला. स्थगिती आणणे म्हणजे काय आहे की निवडणूक झाल्यानंतर अजून त्या मुद्द्याला पुनर् म्हणजे त्या मुद्द्याला अजून चाकं लावून ते समोर चालवणे.
लोकांवर टॅक्स लोकांवर टॅक्सचा पुन्हा बोजा टाकणे.
बिलकुल बिलकुल टॅक्सचा बोजा टाकला जाईल. आणि जो टॅक्स यांनी आकारला गेला आहे हा कोणत्या पद्धतीने आकारला हे बी समजून नाही येत आहे की आपण एकंदरीत जर म्हणू तर पन्नास पर्सेंट वाढ ठीक आहे, पण याच्यामध्ये दोनशे ते तीनशे पर्सेंट वाढ आलेली आहे आणि त्या वाढीचा भुर्दंड हा सर्वसामान्य नागरिकांना बसणार म्हणजे बसणार, कारण की आक्षेपार्थ जेवढे नागरिक नाही का तिथं जाईल ते आक्षेप घेणार, जे जाणार नाही त्यांचा आक्षेप स्वीकारला जाणार नाही. तर आपल्या वणीमध्ये जे एकोणपन्नास पन्नास हजार जे जनता आहे त्या सर्वांनाच त्या टॅक्स वाढीचा चांगल्या मोठ्या पद्धतीनं भुर्दंड बसणार आहे. आणि टॅक्स वाढ जर नगरपरिषद करत असेल चार वर्षानंतर तर ठीक आहे, करा, पण ते नियमात राहून करा. आणि त्याचबरोबर जेव्हा टॅक्स वाढ करत आहे तर त्या सर्व सोयी सवलती आपण उपलब्ध करून द्या. आज वणीमध्ये एवढे वर्ष होऊनसुद्धा पाण्याची समस्या मिटलेली नाही. कोट्यावधी रुपयाचा फंड येतो नगरपरिषदला तरी पाण्याची समस्या मिटत नाही. आरोग्याचा प्रश्न नि जो आहे तो सुद्धा आत्तापर्यंत कुठं मिटलेला नाही आहे. शिक्षणाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मिटलेला नाही आहे. मग एवढा कोट्यावधीचा फंड येतो तो फंड जातो कुठं?
फक्त कागद रंगवण्यासाठी हे जे योजना आहे ते महाराष्ट्र सरकारच्या, ह्या फक्त काही कागद रंगवण्यासाठी असते की गोरगरिबांसाठी असते? तर माझा हाच प्रश्न आहे की ह्या सगळ्या गोष्टीकडनं, माझा हा प्रश्न जनतेला आहे, जनतेने ह्या गोष्टीकडे लक्ष देणं जरुरी आहे. आपण लक्ष देत नाही त्याच्याकरता हे सगळ्या गोष्टी आपल्यावर आपण असं म्हणू शकतो की ह्या आपल्यावर नाही का लादल्या जाते. तर याच्यासाठी सर्वसामान्य जनतेने सुद्धा सावधगिरी बाळगणे खूप जरुरी आहे.
तर वणी शहराला धरून तुमचा विजन काय? वणी शहर तुम्हाला कसं पाहिजे? कारण तुम्ही युवा आहात आणि तुम्हाला भविष्यात भरपूर राजकारण करायचं आहे, तर एक दृष्टिकोन समोर पाहिजे की अंकुश बोढे मनसे शहराध्यक्ष याचा हा दृष्टिकोन आहे की मला माझी वणी, माझं शहर या प्रकारचं पाहिजे.
वणीबद्दल जर सांगायचं झालं तर स्वच्छ वणी, सुंदर वणी आणि आपल्या शहरामध्ये त्या नगर परिषदच्या हद्दीमध्ये येणाऱ्या खूप छोट्या छोट्या बाबी आहेत. जसं मी आत्ता सांगितलं थोड्या वेळा पहिले की पाणी असो, आरोग्य असो, शिक्षण असो, रस्ते, नाल्या, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नगर परिषदनं जर सॉल्व्ह करून दिल्या प्रामाणिकपणे तर हा जो त्रास जात आहे लोकांना हा नाही जाणार. आणि हा हे जर मुद्दे जर सॉल्व्ह झाले तर तेव्हा आपण मग दुसऱ्या गोष्टीकडे वळू शकतो. पण सर्वप्रथम तर माझं विजन हेच आहे की वणीकरांना चांगलं पाणी, चांगलं शिक्षण आणि चांगलं आरोग्य ह्या जर तीन गोष्टी जर मिळाल्या तर मी तर म्हणतो आपल्या वणी नगर परिषदसारखी नगर परिषद कुठंच दिसणार नाही आपल्याला.
प्रदूषणाबाबत तुमची काय भूमिका राहणार आहे? कारण प्रदूषण वणीच्या म्हणजे नसानसात भरलं जात आहे असं वाटतंय.
प्रदूषणामुळे बघा, जसं सर्वसामान्य नागरिकांना सगळ्यात जास्ती त्रास होतो, कारण की त्यांचं फिरणं जे राहते ते मोटरसायकलनं असते आणि त्यांना कामासाठी वणीकडून कुठल्याही साईडला आपण वणीच्या बाहेर निघायचा जर प्रश्न जर घेतला की म्हणजे आपल्याला वणीतून कुठे पण बाहेर निघायचं आहे तर आपल्याला कोळशाचा जो डस्ट असते त्याचा सामना करावा लागते. कोळशाचा डस्ट जिथं नसेल तिथं आपल्याला बाकीच्या धुरांचा सामना करावा लागते. ठीक, याच्यामुळे जे फुफ्फुसाचे जे रोग होतात हे आपल्याला दिसून पडत नाही, हे स्लो पॉयझनसारखं काम करतात. पण राजकीय पक्ष याच्याकडे कुठलंच लक्ष देत नाही. आज वणीमध्ये चिखलगाव वणी ते वणी वर्रा रोड जे रेल्वे गेट आहे ते उड्डाणपुलाचे कामं चालू आहे. आम्ही याबद्दलसुद्धा आंदोलन केले, त्यावेळीसुद्धा आम्ही तिथे सोले शोले स्टाईलमध्ये आंदोलन केलं, वरती चढून पिल्लरवर पुलावर चढलो होतो.
पुलावर चढले होते तुम्ही.
ते याच्यासाठी केलं होतं की लवकरात लवकर त्या कामाला स्पीड मिळावे म्हणून आम्ही ते मुद्दा हातात घेतला आणि त्या कामाला थोडी स्पीड पण मिळालेली आहे. पण ते स्पीड मिळालेली आहे त्याच्यानंतर अजून थोडी स्लो झाली. तर हे कसं असतं की कुठल्याही एका पक्षानं जर मुद्दा हाती घेतला तर मग त्याचा सक्सेस झाला तर मग ते दुसऱ्या दुसऱ्यांना वाटते की नाही बा अरे यार यांनी तो मुद्दा घेतला, मग आता आपल्याला मुद्दा नाही आहे तो. तर ह्या सगळ्या राजकारणामध्ये कसं होऊन जाते की तो जो कंपनी ठेकेदार असते तो त्याचा सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन घेतो.
मला सांगा, तुम्ही आता श मनसेचे शहर अध्यक्ष आहे. इतक्या भरमसाठ पार्ट्या भारतामध्ये आहे, एक सत्ताधारी पार्टी भाजप आहे, शिवसेना आहे, शिवसेना उबाठा गट आहे, काँग्रेस आहे, तर मनसेलाच निवडण्यामागचं काय कारण होतं? मनसेलाच तुम्ही का बरं प्राधान्य दिलं?
त्यामागचा प्रश्न असा आहे की जय महाराष्ट्र आणि जय शिवराय, आणि त्याचबरोबर मी एक महाराष्ट्र सैनिक आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस राहतो, पण तो मराठी माणूस सर्वांना, तो कधीच जातीभेद करत नाही, तो सर्वांना घेऊन चालतो. असं कुठल्याही प्रकारे मी बघत नाही की बा मराठी माणूस कुठल्या तरी नाही का व्यक्तीला वरचढ होतो आणि हे करतो बा म्हणून. जेव्हा त्या व्यक्तीकडून काही होत असेल तर त्याच वेळी मराठी माणूस हा प्रतिक्रिया करतो. मग तो सुद्धा आपल्या सपोर्टमध्ये घेऊन म्हणतो की एखाद्या पक्षाला घेतो आणि म्हणतो की दादा माझ्यासोबत हा असा असा करत आहे, मला याने शिवीगाळ केली, मला मारली. हां, आपण सर्वप्रथम ज्या राष्ट्रामध्ये राहा राज्यामध्ये राहतो, ठीक आहे, आपण ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्याची एक ओळख म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि मराठी माणसाच्या हिशोबानं मला वाटलं की नाही, आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना जॉईन करावी, का इथं कुठल्याच जातीला वगळल्या जात नाही, सगळ्यासाठीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना धावून जाते, त्यांचे कामं करते. त्यांना हे सुद्धा नाही विचारत की तू कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे. सर्वप्रथम त्याचं दुखणं काय आहे त्याच्याकडे लक्ष देऊन त्याचं ते काम करून दिलं जाते. त्याला असं नाही म्हणत की नाही तू दुसऱ्या पार्टीचा आहे तर आम्ही तुझं काम कसं करू. आम्हाला जर कॉल आला तर आम्ही त्यांना ते सगळ्या गोष्टी न विचारता त्याचं पहिलं काम करून देतो. आणि त्यामुळे मला वाटते की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे पद्धतशीर काम करते आणि यापुढे करत राहणार.
आणि या भागातले नेते आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षनेते राजू उंबरकर यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली तुम्ही मनसेमध्ये आलात, तर त्यांचं नेतृत्व, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला कशा प्रकारे लाभते व ते तुम्हाला कशा प्रकारे सांभाळून घेतात किंवा कशा प्रकारे मार्गदर्शन करतात?
त्यांचं मार्गदर्शन खूप छान आहे, कारण की कुठल्याही मोठ्या नेत्याच्या आपण सहाऱ्यामध्ये राहू तेव्हाच जाऊन आपल्याला पण कसं काम करायचं, काय करायचं ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळते. राजूभाऊने जे जे मला नाही का सांगितलं, जे शिकवलं आहे की प्रामाणिक राहून काम करायचं, पक्षाच्या वाढीसाठी काम करायचं, त्या पद्धतीनेच मी करत आलेलो आहो. आणि मला खूप छान वाटते की कधी पण आमची जेव्हा मीटिंग होते त्यावेळी ते बोलतात, तर त्यांच्या ते बोलण्यामधून माझ्यामध्ये ते जे ऊर्जा निर्माण होते तीच माझ्या कार्य करण्यामध्ये मला कामी येते.
आता येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी किंवा स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे, याबद्दल आता विजन काय मनसेचं? तुम्ही शहराची जबाबदारी सांभाळता, परंतु आता तुम्ही वणी विभागातले एक मनसेचे प्रमुख नेते आहात, तर या निवडणुकीसाठी तुमची पक्षाची तयारी कशी आहे?
पक्षाची तयारी पूर्ण झालेली आहे. पक्ष नगर परिषद असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतची निवडणूक असो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तत्पर आहे आणि नगर परिषदसुद्धा पूर्ण पावरना लढवणार आम्ही, त्याचबरोबर पंचायत समिती आणि जिल्हा प जिल्हा परिषदसुद्धा आमची तयारी चालू आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये झाली पण आहे.
आणि मागं तुम्ही मतदान यादीमधला घोडचा मुद्दा उचलला होता की घोड सुरू आहे त्या मतदान यादीमध्ये, तर त्यासाठी दर्शकांना सांगा, आमच्या प्रेक्षकांना, की तो घोड कशा प्रकारचा आणि त्यांच्या मतदानावर कशा प्रकारचा एक प्रकारे एक बंधन येऊ शकतं, आक्षेप येऊ शकतो.
बघा, वोट चोरीचा जो मुद्दा चालू आहे आणि आज आपण जिकडे तिकडेच पाहतो की वोट चोरीचाच एक मुद्दा निघून येतो समोर. ठीक आहे, माणसाचा जन्म झाला, जन्माची नोंद नगर परिषदला, माणसाचा मृत्यू झाला, मृत्यूची नोंद नगर परिषदला. जेव्हा आपल्या घरामध्ये किती व्यक्ती आहे ह्या सगळ्या गोष्टीचा डाटा नगर परिषदला. ह्या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा यांनी मतदार याद्या तयार करतात, बी एल ओ नेमला जाते, त्यांनी मतदार याद्या तयार करतात, मग सगळ्या डाटा यांच्याकडे असल्यानंतरसुद्धा मृतक व्यक्तीचं नाव तिथून वगळल्या जात नाही. जो व्यक्ती त्या वार्डात राहतच नाही त्या व्यक्तीचं सुद्धा त्या वार्डातून मत जे नाव आहे ते वगळल्या जात नाही. मग आपण असं म्हणू का की सगळ्या गोष्टी तर आहे पण आमच्यामध्ये कार्य करण्याची क्षमता नाही किंवा आम्हाला ते करायचंच नाही. आणि या सगळ्या गोष्टीच्या मध्ये कसं होऊन जाते की एक सर्वसाधारण नागरिक जो असते त्याच्या जसं आपण म्हणू की लोकशाहीचा जो गळा घोटला जाते म्हणजे ना, तशा पद्धतीचा एक वर्तणूक तिथं होऊन जाते.
तर आमच्या चॅनलला तुम्ही बघत राहा व तुमच्यासाठी आम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ. अंकुश बोढे आपल्यासोबत राहतील. सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.